वा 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 वा, महाराज की जय. हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर आज आहे आपल्या बाप्पाचं आगमन आणि संध्याकाळी मस्त अशी मी हातावरती मेहंदी काढली होती आणि ती पण मेहंदी काढली होती आमच्या भक्ती मॅडमनी. तर आता आपण जाऊया बाप्पाला आणण्यासाठी, चला.
नाम टाकायचं
दे बघा तिकडे बघा.
Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya मोरया
उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय. बाप्पाची प्रतिस्थापना ही 9च्या अगोदर करायची होती, तर त्यामुळे सगळी गडबड असल्यामुळे व्हिडिओ नाही घेता आली. आणि बाप्पाला बसवलं, मस्त पूजा केली आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ वगैरे काढली. आणि बाहेर आम्ही दरवाजात असं मस्त असं सजवलं होतं हारांच्या माळींनी आणि सगळे सॉन्ग चालू असल्यामुळे मी बॅकग्राऊंडचं म्युझिक पूर्ण बंद केलेलं आहे. आणि बाहेर रांगोळीसुद्धा काढली होती, तर आगमनाच्या टाईमला सगळी पुसकटून गेली. मग पुन्हा साफ केला आणि त्याच्यानंतर आरतीला सगळ्यांना बोलवलं.
Ganpati Bappa
आरती करून झाल्यानंतर मोदकाची तयारी करायलाच घेतली आणि त्याच्यासोबतच प्रसाद सर्वांना दिला होता. आणि ज्याने ज्याने मोदक वगैरे आणले होते, आम्हीसुद्धा मोदक आणले होते, तर ते पेढ्यांचं बॉक्स टेबलवरती ठेवला होता. तर ते लकूला स्मेल गेला त्याचा आणि तो सारखा सारखा तिथे जाऊन म्हणजे ते मला द्या असं सांगत होता आम्हाला. आणि जाऊन मस्त असं उशी करून म्हणजे जो उंबरठा आहे त्याला उशी करून त्याच्यावर बसत होता. याच्या अगोदर तर दरवाजा खुल्ला बघितला की तो डायरेक्ट धावत मावशीच्या इकडे आणि तिथून डायरेक्ट खाली. पण आमचा आता लकू गुड बॉय झालेला आहे, तो असं बाहेर नाही फिरत. तोपर्यंत मम्मीने आहे ते सारण मोदकासाठी रेडी करून ठेवलं होतं, म्हणजे भाजून. मला व्हिडिओ घेताच नाही आले, मधल्या मधल्या सगळे मिस झालेले आहेत व्हिडिओ. मला पूर्ण असं दाखवायचं होतं की कसं केलं मम्मीने वगैरे. आणि त्याच्यानंतर पीठसुद्धा तयार केलं, मी बाहेर काहीतरी करत होती त्यावेळेस. आणि मग मस्त असे मोदक बनवायला घेतले. वा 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 वा, शेपमध्ये मम्मीने असा मोदक बनवलेला आहे, जो की ह्याच्यामध्ये बनवला.
हे काय नाही, सगळ्यांना समजतं हे शेप मधला आहे तो. आणि आता मी हाताने करून दाखवते असा छान असा. चलो आता मी बनवते मोदक आणि बघूया माझे मोदकचे शेप आहेत ते कसे होत आहेत ते. आणि ही सगळी केस माझी जी केस भुरी भुरी सगळी झालेत वरती बांधल्यामुळे. आणि खरं सांगायचं झालं तर आमच्या गावी असे मोदक नाही बनत, उकडीचे मोदक. आमच्याकडे बनतात गव्हाच्या पिठाचे आणि चण्याच्या डाळीचे मोदक आहेत ते बनवतात आणि ते देतात बाप्पासाठी नैवेद्य. आणि हे 3 वर्ष झालं आम्ही बनवतो उकडीचे मोदक, जे की आम्ही फक्त म्हणजे पहिल्यांदाच असं नाही की सवय आहे बनवायची, त्यामुळे थोडंसं असं शेप आणि उन्नीस बीस होत आहे. नारळाचे मोदक आणि तांदळाचे पिठाचे म्हणजे हे मोदक जे आम्ही आता बनवतो आहे ते आम्ही ॲक्च्युली याच्या अगोदर कधीही बनवले नव्हते आणि गेले 3 वर्ष झाले बनवतो आहे. हळूहळू असं माझ्या मोदकाचा शेप आहे तो आलेला आहे, थोडासा वाकडा तिकडे आलेला आहे, पण बघू शकता तुम्ही कसा झालेला आहे मोदक. हे बघा आता तयार झालेले आहेत हे उकडवण्यासाठी मोदक, जे की मम्मीने केलेले आहे ते मस्त मोदकासारखे म्हणजे मिठाईसारखे शेपमध्ये दिसत आहेत आणि जे वाकड्या तिकडे थोडेफार दिसत आहेत ते मी बनवलेले आहेत. आणि मम्मी जे उकडवलेले होते मोदक जे रेडी झाले होते त्यांना मस्त असं घी लावत होती आणि जे उरले होते त्यांना असं मस्त वाफलायला टाकलं होतं जेणेकरून रेडी होतील आणि 21 मोदकांचा आहे तो बाप्पाला नैवेद्य तयार होईल. आणि हे बघा 21 नैवेद्याचा मोदकाचा जो नैवेद्य आहे तो बाप्पाला मी दाखवलेला आहे. आणि बघा आता रात्रीचे 12:30 वाजून गेलेले आहेत आणि सर्वांना सुचले की आपण भजन करूया, म्हणजे थोडीफार गाणी आहेत ती करूया, असंच मूड आला होता सर्वांना म्हणून. तर न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
दुःख हरता अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माथा. 6 झाले एक वर्ष, होत वर्षाने एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा वर्ष, पुऱ्या वर्षाची सारा दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे,
चरणी ठेवीत माथा,
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे,
चरणी ठेवीत माथा.
आली कशी पावास वेळ, कसा कसाचा बसावा मेळा, गुळ फुटाणे खोबरन केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ, कर भक्षण आणि रक्षण, तुझ पिता तुझ माता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे,
चरणी ठेवीत माथा,
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माथा. नाव काढू नको तांदळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या घराचे, दिनही दिनकारे सुखाचे, देवा तांदुली गुण मानुनी, द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत
तुझ सुख करता तुझ दुःख हरता,
अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माथा.
श्री ज्ञानदेव तुकाराम,
श्री ज्ञानदेव तुकाराम,
पंढरीनाथ महाराज की जय,
पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की
जय.
महाराज की जय.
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 महेश पवार आणि टाळ
महेश निकम.
महेश निकम.
महेश निकम आणि टाळ वादक आनंद निकम तर आपल्यासोबत सादर करत आहे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अरे हे राहिलं ना,
आणि
चला विठ्ठल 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 विठ्ठल.
डोळ्यात बोट गेलं त्याच्या, माझं गेलं. विठ्ठल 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 विठ्ठल.
ओ तुला साध आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली, वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली, गळा भेट घेण्या विनेची निघाली, तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
लेकरांची पुरी आज भारावली, घेण्या घोषात इंद्रायणी.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव होटी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस लागली, जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची
बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
माऊली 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 माऊली
माऊली माऊली माऊली माऊली माऊली रूप तुझे.
माऊली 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 माऊली
माऊली माऊली माऊली माऊली रूप तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल.
करता अवघ्या दिनाच्या नाता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माता, तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माता.
मीठ लावला पाहिजे.
पहा झाले पुरे एक वर्ष, एक वर्षाने एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माता. आली कशी मी पहा वेळ, करता करताचा बसा मेळ, गुळ फुटाणे खोबरणी केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ, कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे,
आणि रक्षण माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे,
चरणी ठेवितो माता.
नाव काढू नको तांदुळाचे, केलं मोदक लाल गव्हाचे, आलं ओळख साऱ्या घराचे, दिन येतील कार्य सुखाचे, देवा
घालूनी गोड मानुनी द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माता.
तूच सुख
करता तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माता.
अशा प्रकारे आमचं भजनसुद्धा समाप्त झालेलं आहे. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.